आपल्या लाडक्या बाप्पाची स्थापना झाल्यानंतर अनेकांच्या घरी ज्येष्ठ गौरींची स्थापना करून पाची पक्वान्नाचा नैवेद्य दाखवून पूजन करण्यात येते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ गौरींचे विसर्जन करण्यात येते. यामुळे घरातील वातावरण प्रसन्न, भक्तिमय, आनंदी झालेले असते. काही ठिकाणी यांना महालक्ष्मी म्हणतात. नाशिक येथील संतोष कदम यांच्या घरी प्रथमच पाहुण्या म्हणून आलेल्या महालक्ष्मींचे